नमस्कार, अ, मी सत्येंद्र ताराबाई वीरेंद्र अवजार, अ, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विविध ज्या योजना राबवल्या जातात त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे पाच टक्के दिव्यांगाची सेस योजना. या योजनेच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील तेराशे दहा ग्रामपंचायतीमधील जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना त्यांचं जीवन सुकर व्हावं यासाठी आपल्याला या सेस मधातून आपण प्रत्येक वर्षी दिव्यांगांना पंधरा हजार रुपये एवढे त्या दिव्यांगांना मदत करत असताना अ, सगळ्यात महत्त्वाचं की या दिव्यांगांची नोंदणी आपल्याकडे व्हावे आणि या दिव्यांगांना न्याय मिळावा यासाठी की नांदेड दिव्यांग मित्र ही वेबसाईट जी आहे माननीय सी ओ मॅडम यांच्या प्रेरणेने आपण चालू केलेली आहे आणि यामध्ये या प्रत्येक दिव्यांगाची आपण नोंदणी करून त्यांना त्यांचा या योजनेचा आपल्याला लाभ द्यायचा आहे. ही नोंदणी करत असताना बेसिक ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, जसं त्या दिव्यांगाचं नाव, अ, तो दिव्यांग कुठलचा आहे, त्या गावचा गावचा पत्ता, त्यासोबतच त्यांचं दिव्यांगत्वाचा प्रकार कोणता आहे आणि त्यांना, अ, या योजनेमध्ये कोणता लाभ पाहिजे, यासोबतच त्यांच्या बँकेमध्ये त्यांचं जमा होण्यासाठी कसं काही ही योजना डी बी टीच्या माध्यमातून असल्यामुळं त्यांच्या बँकेचे डिटेल्स जे आहेत ते आपल्याला या योजनेमध्ये द्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला सिनियरिटी वाईज त्या दिव्यांगाची जी निवड करून त्यांना या योजनेचा लाभ देता येईल. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये साधारण आपल्याला सातशे ते आठशे एवढ्या दिव्यांग लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने वेबसाईटवर ही माहिती भरून त्यांना ह्या योजनेचा लाभ त्यांना घेता येईल.